ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबाचा प्रकट दिन सोहळा उत्साहात संपन्न, हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर श्री जोतिबाचा प्रकट दिन सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात पार पडला. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सपत्नीक ज्योतिबाचे दर्शन घेतले.
ज्योतिबा मंदिरात पहाटे 4 ते 5 वाजता दंडस्नान दीपोत्सव झाला. 5 ते 6 वाजता गणपती घंटापूजन, ध्वजारोहण झाल्यानंतर सकाळी 6:33 केदारनाथ प्रगट दिनाचा मुख्य सोहळा संपन्न झाला. सुंटवडा वाटप करून आतषबाजी करण्यात आली. उंट, घोडा, वाजंत्री, देव सेवकांच्या लवाजम्यासह मंदिर प्रदक्षिणेसाठी दुपारती सोहळा निघाला होता. भाविकांनी चांगभलचा गजर केला. सकाळी 7 ते 9 या दरम्यान अष्टभैरव लघुरुद्र अभिषेक करून श्री ज्योतिबा देवाची उत्सव महापूजा बांधण्यात आली होती. मंदिर गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. सकाळी 9 ते 12 या दरम्यान केदार विश्वशांती यज्ञ झाला. दुपारी 12:30 वाजता श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते पूर्णाहुती करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले यांनी सपत्नीक होमाची पूजा केली. यावेळी गुरुदेव अमर जुगर, देवस्थान समितीचे माजी प्रभारी दीपक मेहतर, ग्रामसेवक जयसिंग बिडकर उपस्थित होते. विश्वास जुगर, सचिन ठाकरे, उमेश शिंगे यांनी पौराहित्य केलं. 1 वाजता महाप्रसादाची शोभायात्रा निघाली. हजारो भाविकांनी रात्री 11पर्यंत महाप्रसादाचा लाभ घेतला. भाविकांना विश्व शक्ती मंडळाच्या वतीनं लाडूचा प्रसाद वाटप केला. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. ज्योतिबा देवाच्या प्रगट दिनानिमित्त रांगोळी काढून मंदिर परिसर सुशोभित करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.